धम्माल कॉमेडी वेब सिरीज प्रस्तुत अण्णा आप्पांच्या कुरघोड्या.
अण्णा आप्पाच्या कुरघोड्या.
हे निबरगट्ट बिंडोक दोघाला बी म्हणत्यात, भावड्या हायलय ह्यो लाज मोड्या. साऱ्या गावाला तरास यांचा करून ठेवल्यात सतरा भानगड्या. हे आण्णा आप्पांच्या कुरघोड्या, आण्णा आप्पांच्या कुरघोड्या, आण्णा आप्पांच्या कुरघोड्या, आण्णा आप्पांच्या कुरघोड्या.
काय झालं? याडबीड लागलंय का? का का असं पळायला लागलाय? काय झालंय?
तुला काय सांगायचं, अण्णा माया माग लागलाय चप्पल घेऊन.
जरा सरळ वागा गिरा. हा काय झालंय काय तुम्ही
अरे सरळ काय कायच नाही लागा, डायरेक्ट चप्पल फेकून मारली.
अण्णा ना? अगं अण्णा जरा दाडच वाढलं, एवढं का भ्यायला लागलाय सर?
अरे मारायला लागलाय तो, ऐकणं झालाय तर
मारायला लागलाय कशा बाय मारतोय काय विचारलं का नाही?
त्याची मी जिरवल्या. काय झालं होतं आयला पण ऐक केला का तो पण लगा चप्पल घेऊन मागायला लागला, गावात मारायला लागला.
दुसरा काय उद्योग करू नका, नुसती जिरवा जिरवी करा. आबरू जाईल तुमचे राव गावात मारलं तरी.
काय तर बघ की त्याला सांग की नाही तर काय तर आयडिया तसं.
आयडिया सांगतो बसा, आयडिया सांग करताय सर.
तिकडे बस, ती आलं का फेकून मारतोय धाड की ना.
खोड काढताना मला विचारलं का? आयडिया विचाराय आलाय.
बघ तिकडे आलाय.
नाही येत, तुम्ही भिऊ नका.
हा लवकर सांग काय आयडिया.
मी काय म्हणतोय, कशा पाय झाले ते आधी सांगा बा.
कशा बाय नाही, मी त्याच्या घरी गेलो होतो, त्याला वाटतं मी त्या बायकोला काय तर सांगितलंय फोन न काय असलं. मी काय एक शब्द सुद्धा मी बोललो नाही ह्यातला.
सांगितलं आजची लागत तुम्ही लय हाय शान.
मला काय करायचंय?
हो का? अण्णाला ग बसायचं असलं तर तुम्हाला एक जेवण द्यायला लागते बा.
एक जेवण नाही तुला काय खायचं खा, पण ते गावात सुद्धा कळण झालंय, तो बिघडलाय, त्याला अंतर रेटलाय काय काय कोणा टोकार देतो की पार्टी पण मिटवून
पार्टी देणार का? मिटवतो पण पार्टी द्यायला लागणार का?
लगा देतो म्हणतो की दोघ जण घेऊन ये वाटलं तर चांगल्या पद्धतीने मिटव.
चालतंय मिटवतो की.
हा ना गाव मळ्यात असताना गोळाच असता.
हो हे असलं तोंड आहे तुमचं असलं.
अरे डायरेक्ट धाडकेनं चप्पल मारली, मला पळायचं कळना.
काय तर खोड काढल्याशिवाय ती माराल का चप्पल माणूस?
अरे मी घरी गेलो का खोड काढली का सांग बघू. मी सांगितलं आपलं बहिणीला माझ्या अण्णा जरा ध्यान असू दे असं तसं किरकोळ आहे सांगितलं का लगेच तावाला आलाय.
हो चांगलं चांगलं सांगितलं असतं. आधीच तुम्हाला चांगलं सांगायचं सवय आहे, त्यात चांगलं सांगितलं आजच्याला तुम्ही
बघ आलाय.
लयच द्या खाल्लंय बरं का. पण तुम्ही असं करा हो का, जेवण एक द्यायला लागते.
अरे माणसा चप्पल मारते. हम्म
मी कसा बी अण्णाला ग बसवतो आणि अण्णाला जेवाय घेऊन येतो, कळलं का?
हम्म घेऊन ये. पण मला लागा आयडिया सांग नाही त्याला गप कर.
सांगतो की आयडिया. आणि ती दुसरं एक तुम्हाला सांगायचं राहिलं, ते काका तुम्हाला असं देत नाही ना का?
हम्म नको मला जमीनच नको, मार खायला लागायला लागल्या.
आहे का हे असं? मी तुमच्यासाठी काय काय याद करतोय तुम्हाला नाही माहित.
अरे ती देत नाही काका. आणि
हो का काका सगळ्या अंगाने काय द्यायचं दिसत नाही.
हम्म
आता आपल्याला वाकडं पाऊल उचलाय पाहिजे, कळ का?
वाकडं पाऊल नागा नाही असू त्याच्या नावानं कोणा तर खातोय.
जे करावं भलं ते म्हणतं माझं कर. मी काय सांगतोय ते तरी ऐका की जरा, का काय तुमचंच ऐकायचं आहे?
सगळं प्रयत्न केले तर सगळ्यांनी सांगल तेवढं, तो काय देत नाही. बायको पण म्हणते देऊ नका ते इकल.
मग बघा तुमचं तुम्ही ऐका की जरा माझं.
आला का ऐक की मिळतच नाही तर.
मी कोणासाठी सांगायला लागलो? तुमच्यासाठी सांगायला लागलोय, कोणासाठी?
बरं सांग सांग सांग.
ते गावात वकील एक आहे, त्या वकिलाच तेवढी गाठ घेऊया आपण.
वकील करून काय लागा मिळतं वे?
अहो लय मोठा माणूस आहे ते, आणि लय त्याने चांगले चांगले मिटवले ते. आणि तुमचं काय घेऊन बसलाय जा? आणि तुमचं तर तुमच्या का आज नाही उद्या तुम्हाला मिळणारच आहे.
मग तेच मिळू दे मला, का मिळायचे मला नको वकील.
हा
नाही तू लावशील मला कणायला.
अहो आपा मी तुमच्यासाठी करतोय हो, माझा काय ह्यात फायदा नाही.
काकाला केस केल्या म्हणून कळलं वकिलातर्फे काका देणार नाही.
आव केस केलेले माहीतच पडत नाही, पाक ना हो ऊस तर माहित पडत नाही. लय भारी वकील आहे ते.
नको बाबा तुझ्या पाया पडू का, केस नको. केस केलेली थांब ऐक की, केस जर केलेली कळली काकाला, काका देणारच नाही मला आणि तुम्हाला मजा होईल.
ऐका जरा माझं, ते वकील एवढा भारी आहे, केस सुद्धा करायचं काम नाही.
मग
अहो असलं सल्ला देतो या ती तुम्ही एक सल्ला वापरला अजाबात केस करायला लागत ना.
केस करायला लागत नाही, नुसते सल्ला सांगणार ते.
नुसता हा त्यानं सल्ला सांगितला आणि ते वापरला तुम्ही, लगे गुन्हा आलाच भाग.
हम्म मग करूया की आपण.
चालतंय चला.
तुला सांगतो, आणि जर ह्याच्यात काय झालं माझं जमिनी बिमनीचं काय काकाला कळलं, केस बीस झालेली कळली आणि त्यांनी दिना तर तुला सुट्टी देणार नाही.
काय बघा तुमच्या मनानं. मग मला काय तुम्ही आडवं कसं काय, तुम्ही कोणाचंच ऐकत नाही म्हणल्यावर काय करायचं?
आला का थांब की का, एक काम कर, ते आलाय का बघा.
आपा आला. अरे नाही एवढं बेताय जरा बसा.
तुला सांगतो माझ्या संग गेम खेळू नको. आणि ती जमीन मिळेल ना.
मिळते जरा जमिनी मिळेल, जमीन मिळेल का जमीन मिळेल.
मी आता विषय सोडून दिलता, मी सगळं सोडून दिलत म्हटलं मिळेल का,
आपा असा विषय सोडून देऊ नका. त्या काकाच्या मनात काय आलं म्हणजे कोणाला तर दान करून टाकल, सोडायचं काय काढू नका तुम्ही.
पण ती वकील ओळखीच आहे का?
अहो एक नंबर, एक नंबर.
मिळेल ना?
होय ते लय जणांच्या गावात मिटवलंय त्यांनी.
चल सत्य लागा चल.
हा चला.
वकील साहेब, काय उद्या माझं काम झालं पाहिजे बघा तेवढं.
हं. काम होणार, शंभर टक्के होणार, त्याचं काय टेन्शन घेऊ नका.
हा
मोठमोठे मंत्री येऊन माझ्याकडे सल्ला घेऊन जाते आणि तुमचे तर काय किरकोळ काम आहे. काम होणार, काय टेन्शन घेऊ नका.
वकील साहेब, म्हणून तर तुमच्याकडे आलो, तुम्ही काम करचाल म्हणून माझं.
काम होणार तुमचं, काय त्याचं काय टेन्शन नाही. जरा फीज बघा जरा.
वकील साहेब, फीज बघतो.
हं.
तू कशाला आलास?
काय नाही काय नाही, हे असं आलतो, काम आहे माझं, जरा पर्सनल काम आहे.
हा वकील साहेब, काय भानगड आहे?
काय नाही, किरकोळ आरोप आहे याच्यावर, गाडी चोरीचा. होईल थोड्या दिवसात, काय टेन्शन नाही.
ते फायटर कोणाची चोरी गाडी रे?
अहो कशाला हो माझ्यावर आळ घेतलाय हो, आरोप घेतलाय माझ्यावर.
अरे आरोप कसं कसं घेतलेले?
नाही हो, आरोप घेतलाय माझ्यावर, तसं काय म्हणू नका. मी काय गाडी बिडी चोरली नाही.
हा
काय झाले माहित आहे का, अण्णानं चहा नाही सांगितलं मला आणि मी चहा नाही गेलो.
हा हा हम्म
अण्णाही गाडी घेऊन गेलो आपलं नेहमीप्रमाणे आणि तिथं लावली, चहा घेतला आणि दुसऱ्याची गाडी घेऊन आलो.
मग हा तुला ओळख नाही त्या वेळेला गाडी
त्या वक्ताला गाडी ओळखली नाही तर का नाही काय करायचं.
गडबडले दांडके तुझे.
ती गाडी आणली आणि परत बघतोय तर ही गाडी दुसरीची आहे.
हा. हा.
आणि ती गाडी द्यायला गेलो आणि ती गाडी द्यायला गेलो, तिथं नेऊन लावली गाडी.
हा. हा.
त्या जरा ती माणूस मार करेल म्हणताना, काय तर करेल म्हणताना मी दुसरीकडे लावली गाडी नेऊन आणि अण्णाची गाडी घेऊन आलो.
हा.
आणि सीसीटीव्ही बघितलं सगळं तर अं, गाडी ती लावलेली दिसतच नाही. मी आणलेलीच तेवढी दिसत्या. माझ्यावर हम्म, आळ घातला यासला येऊन.
बरोबर आहे, तुम्ही चोराचा दिसतोय जरा जरा.
अहो कशाला हो अण्णासाहेब, मी कशाला गाड्या चोरती हो जावा.
आहे तुझी चुकी नाही जाणार वकील साहेब.
बरं.
हे जेवढं मिटवाय काय चोर बीर नाही, काय चुकून झालेलं त्याच्याकडे.
मला यातनं काढा हो, मी काही असले गाड्या बिड्या नाही होत, असलं काय करत नाही, चोरी बिरी काय नाही.
काय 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 टेन्शन घेऊ नका, तुमचं काम क्लिअर होतं, टेन्शन किरकोळ आहे ते ते.
आणि माझं तेवढं काम करा.
हो, तुमचं करतो करतो.
येऊ का आम्ही?
हा, चालतं, या.
चला.
येऊ का?
या, नमस्कार, या.
ए आपण
आपण हे कशाला आले?
कशाला लहान नसा तुम्ही?
काय नाही कर राहिला तो.
हा हा.
तुझा अजून काय मिटलंय ना तारखीचा?
अहो नाही, मी काय केलं नाही, मी गाडी नेऊन लावल्या बघा.
चोरा चोरी केली तर ताणून मारेल.
अहो आपा, मी तसलं काय करत नाही आपा, चोरा चोरी कशाला करू मी?
काय गाडीच काय आहे?
अहो, गाडी चोरली आहे ना परत ना
अहो नाही, हे खोटा आहे माझ्यावर बापा.
सीसीटीव्हीत दिसतो ह्यो गाडी लावलेला आणि ह्यो म्हणतोय परत माघारी आणून लावली, चुकून नेली होती.
अहो
हा, ते कोण नेते तेव्हा?
अहो माघारी आणून मी लावली होती तर का नाही आपा?
एकच दिसते नेलेली दिसते, आणून दिलेली दिसतच नाही.
पण आणलेली नेऊन ठेवल का कोणी का?
वकिलापाशी वकिलापाशी तक्रार आली.
अहो नेऊन नेऊन लावल्या तिथं हो, म्हणून आलतो माझी केस तेवढी.
हा.
बरं बघू, मी सांगतो वकील साहेबाला.
चला चल बापा.
जा, टेन्शन घेऊ नको. वकील कुठे गेले?
तरी ती ना तुझी काय म्हणले?
हम्म. तुला सांगू का, फायटर लय अण्णाच्या अण्णा असा शी करायचा मला.
हा. हा.
एक दिवस तुला सांगतो, चुकून तो गाडी घेऊन गेला,
हा.
परत आणून लावली होती त्यानं, मी ठेवली दडवून आणि सीसीटीव्ही वाल्याला सांगितलं, आलेलीच दाव नेलेली दाव आलेली दावच नो.
लावली होती. तुम्ही हा. जाऊ.
फोडला पोलिसांनी त्याला ना. आता मला बी वाटायला लागले माझ्या घरी हे कळलं म्हणजे मला हानतेल, म्हणून मी आता गबसलोय. ती एक आपल्याला एक दिवशी काहीतरी करून ती गाडी कोणा तर द्यायला लागते.
बरोबर, चालते.
बोलू की वकील साहेबा.
हो साहेब,
हा, आलो आलो, पाच मिनिटं थांबा.
अहो या की.
आलो आलो.
ती वकील आहे की नाही? हा, तालुक्यात एक नंबर वकील आहे.
काय सांगतो, मला सल्ला तेवढा सांगू दे, कशी तर मला जमीन मिळेल ना.
हा, नाद कोण करेल? हा, अहो जमिनीचा विषय सोडा, जमीन तुम्हालाच मिळणार. सल्लच लय भारी असते त्यांचं.
आहे ना,
हा, आता ही मोठी मोठी अण्णासाहेब
फी मापात असत्या ना,
हेच बघू घ्या आधी सल्ला सल्ला.
डोक्यानं हुशार आहे ना वकील.
अहो एक नंबर हुशार वकील आहे, तसा वकील आपल्या जिल्ह्यात वकील नाही.
केस बिगर बिगर केशीच आपल्याला मिळलं पाहिजे. केस केली म्हणजे तो बाबा कोणाला देणार नाही, सगळं बायको नाव करेल आणि मला हाकलून काढल.
केशी नाव काढ. अहो केशीपर्यंत ते जाऊच देत नाही, आपसातच मिटवून मोकळा होतो.
या लाल
काय ना काय काम काढलंय?
नमस्कार.
काय तरी आहे आपा, ही
नमस्कार.
हा शिवकील साहेब आहे?
वकील साहेब आहे ते. हा.
वकील साहेब, तुम्हाला एक प्रश्न विचारू का?
विचाराय.
तुम्ही पंच्याण्णवच्या बॅचला श्रीराम हायस्कूल करगणीला होता का?
ए बस खाली.
पंच्याण्णवच काय भानगड?
तुला सांगू का, पंच्याण्णवच्या बॅचला आम्ही एका शाळेत होतो.
हा. हिन तुम्ही
कोट घातल्यामुळे तो ओळख देणं झालाय.
हा.
माझ्या मागं बसवतो, ह्याला काय सुद्धा येत नव्हतं.
काय नाही येऊन वकील झालं की
कोरोनात चुकून झाला असेल.
काय सांगायला आलाय? परीक्षा झाली नव्हती काय?
काय झालंय कोणाला पण दर काढायला
काय काम आहे? काय करू बोलतोय? काय काम आहे?
काय नाही, जरा ह्यांचं जायचं वाटणीचा विषय आहे हो.
बर.
त्यांच्या काकाची जमीन आहे ऐंशी एकर, काकाय नाव त्यातली यादी चाळीस येणार आहे.
काय खाली खाली शांत.
आणि आहे नाही सांगा तुम्ही.
नाही. नाही उद्या तुमची
हा नाही का? काकाच्या ह्यांच्या वडिलाची काकाची ऐंशी एकर जमीन, दोघं भाऊ भाऊ.
बर बर
त्यांचं वडील आता नाही नसते, त्याच्या काकाय नाव जमीन आहे ऐंशी एकर.
बर.
आता काका याची वाटूनच देणं झालाय हो.
का
काका म्हणतो माझ्या माग.
तुम्हाला सांग तुम्हाला तुम
अहो मग तुम्ही सांग, मी आहे की सांगते.
तुम्हाला सांगतो, चाळीस एकर जमीन मला दिली पाहिजे का नाही रीतीनं?
बर बर.
जमीनच देणं झालाय मला.
काय काय कारण काय?
मला कशाला आणलाय?
आवरत नाही रे माझं, मला दुःख आवरत.
मला कशाला आणलाय मग तुम्ही तर सांगा, मी जाऊ का?
बर सांग सांग तू सांग साहेब.
त्यांचं काका आहे काकाच्या नाव ऐंशी एकर जमीन, नियमान तशी याने चाळीस येत्या.
बर बर. हम्म
ते काका काय म्हणतोय, तुला चाळीस देण्यापेक्षा तुला ऐंशी देतो, पण माझ्या माघारी माझा तुझ्या विश्वास नाही.
हम्म.
मग ती कसं आहे, काकानं जमीन दिली पाहिजे अशा संदर्भात काय सल्ला आहे का तुमच्याकडे?
सल्ला घेईल बरं आपल्या सल्ला टेन्शन घेऊ नका.
मग सल्ला घ्यायसाठी आम्ही आलोय. मग
तुम्हाला सांगतो, तुमची काय फी असाय ती असू द्या, अर्धा एकर कडवा
तू शांत शांत वरून नको. हाय का नाना घरी बोलते शांत. तर मी सरळ कुठं जाऊ?
ते इकडे इकडे बघा, ते दिल्याशिवाय आपल्याकडे काही सुद्धा नाही.
आईला माझ अर्धा एकर कडवाळ एक तू तुमच्यासाठी, पण ती
हा
अहो कडवळ ऐकून फी देते ती गाऊन, जरा शांत घ्या,
वीस हजाराला जाते आता. अर्धा अर्धा एकर म्हणजे काय चेष्टा आहे?
जरा जरा दम काढा की.
नाना कुठं का होते?
ओके असू द्या, घ्या समजून. मी काय म्हणतो या त्यांचा गुत्ता तेवढा बसवा.
शांतच वाद आहे.
हा
केस बीस काय केलं नाही?
घरातल्या घरात केस होय.
वकील साहेब, केस न करता मिळायचं जरा काढा घे.
हा
बिगर केसेचं तुम्हाला सांगतो काय जायची जाऊ द्या, जमीन मला मिळली पाहिजे.
बर.
फी काय तुम्हाला कडवाळ ऐकून देतो,
वकिलाची फी कडवळा जर बागत असती तर सगळ्यांनी कडवळ केलं असतं. तुम्ही थांबा एकदा.
त्यांची काय असेल ती फी देतो, केस न करता.
हो का वकील साहेब, घरातल्या घरात काय केसेस काढणार, दुसरा काहीतरी सल्ला द्या आम्हाला.
हाय आपल्याला आयुर्वेदिक ठीक सल्ला आहे, काय टेन्शन आहे त्याचं?
तसला एखादा द्या, पण घरातल्या घरात वैर नको हो. काका तर काय लांब आहे.
बिगर ह्याच मग मिळली पाहिजे मला जमीन.
चालतंय चालतंय, तुमचा नंबर देऊन जावा. मग चांगलं चांगले लोक येऊन माझ्याकडे सल्ला घेऊन जातात. तुम्ही काय टेन्शन घेऊ नका. तुम्ही नंबर तर द्या, नाही तुम्हाला चिठ्ठी देतो, सगळ्यांना लिहून देतो.
असं करा की माझा नंबर आहे की तुमच्याकडे, माझ्या मोबाईलवर पाठवा की मग.
हा बरं, मोबाईलवर पाठवतो सल्ला. माझा सल्ला तुम्हाला परफेक्ट पटणार, टेन्शन घेऊ नका तुम्ही.
पाठवली का? हा पाठवा. फी किती होईल?
अ, हे जर बघू ग- जावा. शे आहे आपलं, तुम्ही नाना आपलाच माणूस आहे, काय टेन्शन घ्या आता, जावा.
चालतंय, चला.
नमस्कार.
नमस्कार. जरा शांत जरा, नाईन्टी मारतोय का भीती का?
आमच्यात कोण सुद्धा पेत नाही.
बरं,
पेज काय तेवढं नका नका, पण आयुर्वेदिक सल्ला सुद्धा नाही, कसाही सल्ला सुद्धा मी करायला तयार आहे. केस कंप्लीट ठेवू नको. काकाला मला मारू वाटत नाही हो, नाही ताणून मारला असता, पण काका चांगला माणूस आहे. मला असंच काकाला न माहिती मला मिळली पाहिजे. काका मनान दे तयार झाला पाहिजे.
मी काय म्हणतोय, बिल देता तुमची ही अवस्था, पेल्या गाव ठेवशी लागत. हा चला
येऊ का?
या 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 या, हा सांभाळून न्या.
साहेब, येतो. हा.
गावात टगी झाल्याचं काय आपल्या आपल्या मानानच चाललंय त्यांचं होय. आहा. आपा बी त्याचा त्याच्या मानानं करतोय, अण्णा बी त्याच्याच मानानं करतोय. नाना तर उगं काय बोलायचंच काम नाही. अरे वा, पण या धत्रेशिवाय सपना गत अजिबात दोन गलासन काम खलास. काय दोन गलासन काम खलास.
काय धिंगाण लावला धत्रे मामा?
देगाला वाटतोय काय तुम्हाला?
का तुम्ही डोसकं फिरवलं? आधीच एक एकान फिरवून टाकलंय डोकं माझं.
तुमचं डोकं काय नाही मिळतंय, मला विचारत काय घेत नाही तुम्ही?
तुम्ही का डोकं फिरवलंय धत्रे मामा?
काय
या नासक्याला सुट्टी देणार नाही मी.
अहो डोकं कशाने फिरलंय तुमचं?
त्या आपण आमच्या घरी भांडणं लावले, त्या बायकोड चाललो मी भांडायला आता.
अहो म्या पोरगी करून दिल्या, मला न्या की मी मी मिटतोय की आपोआप सराव असतात पुढं
बसा मग. पाड चल मला, पाड चल मला, नीट बसा जाम
डरतोय.
जाम धरा.
मला बी पाडत झालं.
हॅलो नका जाम बसा मला पण पाड. अरे.
एवढं मोठं वजन काढायला लागले, हे जात्या का वैरण आपल्याला आता?
आता काय करू आता, ती माणसं ऐकते का काय?
हा थांब, मी त्याला फोन करतो. फोन तरी उचलतो का बघ.
नाही ते उचलत, काय करायचं?
मग हे आता कशाला पाहिजे? आता हे बैलाला नेऊन वैरण घातली पाहिजे. एवढं वजन जातंय का आपल्याला आता हे?
नाही जात वर त्यांना बोलून उपयोगच नाही. फोन केला तर फोन बी कधी उचलत नाही.
आता काय करायचं मग? हा एवढं उशीर थांबलो इथं, वैरण काढले नेल.
न्यायचं आपल्याला न्याट आहे म्हणलं आपणच उचलून
त्याला काळजी आहे का नाही? खाऊन गावात फिरतोय नुसता बोंबलं तर.
आता काय करायचं मग त्याला?
हा इलाज आहे का त्याला?
काय इलाज आहे का त्याला?
म्हणजे आण पाणी घालते तू, तू चुकते त्याला देऊ नको म्हणलं भाकरी घाल, घालते त्याला भाकरी.
आता नाही भाकरी देऊन तर काय करायचं हो शेवटी?
द्यायचं नाही, आणत द्यायचं नाही. जा म्हणायचं काकाच्या माग, काकाकडे खाजा मागून.
आपलंच माणूस,
मग काय तू भाकरी देते म्हणून चुकतंय.
आपलंच माणूस कसं काय कर
चार जिथराबा बांधून आहे त्याचा आहे का काळजी त्याला?
नाही की ते बघतच नाही ते काय
मग बघत नाही म्हणजे ते कुणी बघायचं? ती आपलं काम आहे का ती? मला जात्या का ती म्हातारपणी वैरण आता का मरू मी पोह घेऊन कुठं?
मी कुठं म्हणते तुम्ही जा, मी नेते टकुऱ्या बांधून.
मग पुणे तिथं करू मग तुझ्या लाडामुळे तू पुण्या गावात फिरतोय बोंबलत. बास खरं आता जा तेवढं वैरती पेंडा बांधून घे. त्याला मटण अंडी खायला घालत्यात आणून. काल अजून खिशात पाचशे रुपये माझे गेलेत माहित आहे का?
मी
गपचूप.
हो काका तिकडे या.
हा नमस्कार. काय काय दुसरे मामा अण्णा वस्ताद दिलं का तुम्ही? का आमच्या माझ्याकडे येणं केलंय?
थांबा जरा, उतर द्या ह्यांना, एक मिनिट थांबा.
हा
काका चाललंय काय तुमचं?
हा काय नाही, त्या जित्राबाला वैरण हे आलो. काय चालायचं आहे
ते तुमचं घाणपड पुतण्या कुठे गेलंय?
ते मला विचारतो का कुठे गेलाय पुतण्या?
मग कोणाला विचारू?
त्याच्या मालकीने विचार. मला विचारायची काय गरज आहे पुतण्या कुठं आहे म्हणून?
लय आवाज करून बोलू नका शांत.
त्याला जाऊन मालकीने विचार.
हो वहिनी इकडे या.
काय हो
काय हो म्हणून आम्हाला विचारा.
आता काय झालं?
तुमचा मालक तुम्ही ताब्यात ठेवताय का नाही?
ताब्यात ठेवा. त्यांनी काय केलं?
त्यांनी काय केलं, आमच्या घरी जाऊन भांडणं लावली. पेटवता का आमचं घर उद्या ना?
अहो ते कसं भांडणे लावतील तुमच्यात? असं काय तुम्हाला काय कळतं का व्हायचं?
आण का पाणी दिलं नाही मला बायकोनं, बाहेर काढलं घरातनं.
ते तुम्हाला नेमकं माहित आहे कशानं काय झालंय ते?
कशानं काय झालं आम्हाला माहिती आहे सगळं, त्यांनी काय केलंय ते.
होय की, पण त्यांना भांडणे लावाय का याड लागले रोज ते म्हणायला लागले, काका बी तसं म्हणायला लागले.
अहो मानणार की हाय
अहो माझा नवरा आता सुधारलाय, लय भारी आमचं चाललंय आता, भांडणं नाही ते तणणं नाही. तुमच्यात कशी ते भांडणं लावते असं?
तुमचा नवरा तुम्हाला सुधारला असं वाटत असेल नाही?
अहो चांगलं सुधार काकाच असं का?
अरे त्यांचे त्यांना माहिती आहे.
हा
कशाला सुधारते तेव्हा गावा ओळून टाकलेला तुमचा नवरा. दारोडी सुद्धा असली,
असं कसं होईल? तुम्ही म्हणताय म्हणून तसं होईल व्हय?
अहो असली दारोडी सुद्धा थांबत नाही जवळ.
होय होय थांबत नाही.
हा त्याला वाटत असेल.
तुम्हाला माहित आहे का कसा आहे माझा नवरा? म्हणल्यावर मलाच माहित आहे कसा आहे आणि काय.
हाय हाय चला, तुमचं घर लगा अख्खं येडा आहे.
आत.
चला जात रे मामा.
ओ काका, जरा साईडला या. अहो पार चला. अहो बसाय खाली. अहो खाली बसा की. त्या पुतण्याला सांगा नीट, त्या अण्णाचा खेळ लावला चार पाच दिवस झालं.
अहो काय केलंय त्यानं?
तुमच्या दोघांना बी ताणून मारेल.
अहो आम्ही गावात भेट नाही पण तुम्हाला भेटू असतात.
मग व्याय लागतंय आता शेवटच्या बारी मिटवणार आहे.
हा बर,
आणि त्या मीटर आहे म्हणून बायकांनी जाऊन सांगतोय.
कोण
पुतण्या तुमचा.
नाही एवढ्या बरं मिटवून घ्या.
हा एवढ्या बार मिटवतोय, सांगा एकदाच संध्याकाळी आले.
हा असू द्या, सांगतो सांग संध्याकाळी आल्यावर जेव्हा माझा मी सांगतो समजून, मिटवून घ्या.
हा नीट सांगा.
हा हा चालतंय.
हा सांगा नीट. हा चला.
तसं आम्ही गावात कोणाला भेट नाही पण वस्ताच्या पुढे जाता येत नाही.